आज देशभरात पर्यावरण दिवस साजरा केला जातोय. पर्यावरणाचं संरक्षण न केल्यास मानवाला त्याची मोठी किंमत मोजावी लागू शकते. संभाजीनगरमध्ये पर्यावरणाच्या क्षेत्रात काम करणारे मिलिंद गिरीधर आणि प्रशांत गिरी यांनी पर्यावरण संवर्धन का गरजेचं आहे याचं महत्त्व समजावून सांगितलंय. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांनी.
आज पर्यावरण दिवसानिमित्त आपण खूप काही बोलतो, मात्र पर्यावरणाचा दिवस हटला की आपण सगळं विसरून जातो. हे सत्य आहे, हे माझ्या बाबतीत आहे आणि तुमच्या बाबतीत आहे. पण मी आता बोलताना आणि इकडे फिरताना तुम्ही माझ्या पाठीमागे काय ते बघा, कारण पर्यावरण दिवस हा आपण फक्त ऑक्सिजनची जुळून बघतो, मात्र पर्यावरण दिवस हा अनेक घटकांशी जोडला जावा जोडला जावा त्यानंतरच आपल्या पर्यावरणाचा जो काही ऱ्हास होत चाललेला आहे किंवा काय करायला पाहिजे याबद्दलची एक संकल्पना तुम्हाला येईल. गिरी सर, मला एक सांगा, पर्यावरण आणि झाड याचा कसा संबंध आहे?
पर्यावरण आणि झाड याचा संबंध असा आहे, पर्यावरणाचं मूळच झाड आहे.
हम्म.
झाडं आणि जंगलं जर नसतील तर पर्यावरण राहणार नाही.
हम्म.
ॲक्च्युली काय आहे, मागच्या काही वर्षापासून माणूस असा वागतोय की पृथ्वीचा सातबारा त्याच्या नावावरती आहे, पण तसं नाही आहे.
हम्म. हम्म.
माणूस ही एक प्रजाती ह्या पृथ्वी तलावरची, त्या व्यतिरिक्त हजारो लाखो करोडो प्रजाती आहे. त्यांचं फूड आणि शेल्टर जर काही आहे ती झाडं आहे, जंगलं आहे. त्यांना वजा करून आपण जिवंत राहू शकत नाही. आणि
माझं तरच मी बोलताना हे केलं की पर्यावरण म्हटलं की आपण फक्त ऑक्सिजनची मात्रा किती एवढंच बघतो, ते हे चुकीचं आहे.
चुकीचं नाही आहे, पण ते अर्धवट आहे. पर्यावरण मध्ये झाडं आपण ज्यावेळेस झाडांबद्दल बोलतो, झाडांना फक्त ऑक्सिजन पुरतं सीमित करणं अत्यंत चुकीचं आहे. झाडं हे प्रायमरी सोर्स नाही आहे ऑक्सिजनचं. झाडांचा रोल त्याच्यापेक्षा कितीतरी महत्त्वाचा आहे. मी जसं बोललो आत्ता की झाडं फूड आणि शेल्टर आहे हजारो लाखो करोडो विविध प्रजातींचं, आणि त्याच्यापैकी मानव ही एक प्रजाती आहे, तर त्याच्यामुळे झाडांचं महत्त्व तर आहेच.
जे काही खाजगी जंगलं आहेत ते सी एस आर म्हणू किंवा शासकीय यंत्रणेकडून जर आपण अधिग्रहित करू शकलो आणि ते वाचवू शकलो तर मला वाटत नाही की नवीन पुन्हा तुम्हाला वन विभागाकडून वृक्षारोपण करण्याची गरज भासणार नाही.
एक नागरिक म्हणून आपण सुद्धा यामध्ये एक पाऊल पुढे टाकलं पाहिजे. झाड नाही लावू शकत काही हरकत नाही, मात्र पर्यावरणाला नुकसान होईल या कृती तरी आपण टाळून पर्यावरणाच्या वाढीला चांगला एक मदत आपण करू शकतो. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, news eighteen Lokmat, Chhatrapati Sambhajinagar.